करोडी येथील गजानन ॲग्रो सेल्सच्या गोदामात ठेवलेल्या धान्य साठ्याच्या अनुषंगाने जिल्हा पुरवठा विभागाने पोलिसांना अहवाल सादर केला. यामध्ये त्यांनी धान्य साठ्याशी पुरवठा विभागाचा संबंध नसल्याचं स्पष्ट करत हात वर केलेच.
10 दिवसांपूर्वी पोलिसांनी गजानन ॲग्रो सेल्सच्या गोदामावर छापा मारला होता. त्यात मोठ्या प्रमाणात तांदूळ आणि महिला बालविकास विभागाकडून बालक, महिला, स्तनदा माता यांच्यासाठी वितरित करण्यात येणाऱ्या एनर्जी डेन्स तूरडाळ खिचडी प्रीमिक्स, मल्टीमिक्स सिरियल्स आणि protein premix millet based energy dense डाळ खिचडी प्रीमिक्सच्या सीलबंद पाकिटांचा साठा आढळून आला होता. इथे सापडलेल्या तांदूळ आणि धान्यसाठ्या प्रकरणी अहवाल देण्याबाबत विविध विभागांना पोलिसांनी सांगितले होते. शासनाच्या सार्वजनिक वितरणासाठी असलेल्या धान्याचा साठा आढळून आल्याने बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून 4 जणांवर दौलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. पोलिसांनी विविध 12 प्रश्नाकरिता पुरवठा विभागाकडून अहवाल मागवला होता. त्यानुसार विभागाने नुकताच पोलिसांना आपला अहवाल सादर केला. या अहवालानुसार गोदामातील धान्यसाठा आणि पुरवठा विभागाचा कोणताही संबंध नसल्याचं नमूद करण्यात आलंय. तसेच या ठिकाणी कोणताही गैरप्रकार आढळून आला नसल्याने हा माल मूळ मालकास परत करण्यास हरकत नसल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलंय. यामुळे करोडीच्या धान्यसाठ्याशी कोणाचाही संबंध आहे का, प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे.